Manoj jrange Patil यांचा खून करण्यासाठी तब्बल 2.5 कोटीची सुपारी दिली होती. त्यातले दोन आरोपी आता पोलिसाच्या ताब्यात आहेत. परंतु ही सुपारी नेमकी कोणी दिली होती हे अद्यापही उघड आलेलं नाही. परंतु असं समजलं आहे की हा कट रचण्यामागे दोन बड्या नेत्याचा हात आहे. हे कोण बडे नेते आहेत हे पोलीस तपासामध्ये उघड होईलच. परंतु Manoj jrange Patil यांनी इंटरव्ह्यू देताना स्पष्ट सांगितलं आहे, जो कोणी असेल त्याने खूप मोठी चूक केलेली आहे. त्यानंतर Manoj jrange Patil असंही म्हणाले की बाळा, तू खूप मोठी चूक केलेली आहेस. इथून मागे तुम्ही खून जिरवले असतील, परंतु तुम्ही आता चुकीच्या ठिकाणी हात घातलेला आहे. आता तुम्हाला ब्याला देखील शिल्लक ठेवणार नाहीत, असाही त्यांनी थेट इशारा दिलेला आहे. मराठा समाजाला शांत राहण्याचं देखील त्यांनी आवाहन केलं. परंतु आता हा मॅटर कोणत्या टोकाला जाईल याची काही कल्पना नाही. Manoj jrange Patil यांचा घातपात करण्याचे संकेत दिसून आल्याने Manoj jrange Patil आणि पोलीस प्रशासनाला लवकर कळविण्यात आलं आणि पोलीस प्रशासनाने देखील तात्काळ दखल घेत दोन आरोपींना अटक केलेला आहे. राहिलेले जे आरोपी आहेत त्यांच्या शोधात देखील जालना पोलीस आहेत, तर ते आरोपी देखील सापडतील आणि जे कोणी दोन बडे नेते असतील त्यांचं देखील नाव समोर आल्याशिवाय राहणार नाही. Manoj jrange Patil असं देखील म्हणाले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे थोड्या क्षुल्लक गोष्टीला देखील आदेश देतात की खोलून चौकशी करा. आता पाहूयात या प्रकरणात किती खोलून चौकशी करायला लावतात, काय ऍक्शन घेतात हे पाहणं तितकंच महत्वाचं ठरेल. आणि Manoj jrange Patil यांनी थेट इशारा दिला, जो आरोप करतो त्याच्यापेक्षा आरोप घडवून आणणारा दोषी असतो, असं देखील Manoj jrange Patil म्हणाले. तर तुम्हाला काय वाटतं, असा कट घडवून आणणारे कोणते दोन बडे नेते असतील हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जरांगे पाटील यांच्याविषयी तुमचं मत काय आहे हे देखील आम्हाला कळवायला विसरू नका. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.